yavatmalातील ganpati दर्शन प्रथम घेतले आम्ही तिवारी चौकातील अवधूत ganesh मंडळाच्या या बाप्पाचे दर्शन. मग काय, तिथून डायरेक्ट गेलो आम्ही स्वप्नांच्या दुनियेत. हो, आपल्या yavatmalातील प्रसिद्ध यवतमाळ का राजा. जणू काही स्वप्नांचा महल पाहतोय तोच आभास आणि तिथे विराजमान राजा. ह्या मंडळाचं कितवं वर्ष आहे कमेंट करून सांगा. आणि हो, ज्यांनी कोणी अनुभव घेतला, दर्शन घेतलं या बाप्पांचं, तो भाग्यवानच. ganpati बाप्पा मोरया. डान्स आणि तुम्हा सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. मुश्काच्या कानात या बाळाने सांगितलं संपूर्ण यवतमाळकरांना सुखात ठेव. चला चला जाऊया आठवडी बाजार. काय करणार, मन भरतच नाही. हो मित्रांनो, जाताच दर्शन घडलं भगवान शिव म्हणजेच भोलेनाथाचं, गणरायाचं. हे माते. तर मग यवतमाळकर, कसा वाटला तुम्हाला यावर्षीचा ganeshotsav? नक्की कमेंट करून सांगा आणि येणाऱ्या navratri च्या व्हिडिओसाठी मला फॉलो करून ठेवा.